जनावरांतील गोचीड ही समस्या काही नवीन नाहीये, पण गोचिडांमुळे जनावरांवर गंभीर परिणाम होऊ शकतात. गोचीड एकदा चावा घेतल्यानंतर पोटभर रक्त शोषल्याशिवाय त्या जनावरांचं शरीर सोडत नाहीत. अशा जनावरांना गोचीड तापासह अनेक गंभीर आजार होतात. या गोचिडामुळे जनावरांवर अजून कोणते परिणाम होतात आणि या गोचिडांचं नियंत्रण कसं करायचं याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. काही जनावरांच्या कान आणि शेपटीच्या मागे, तोंडावर, छाती तसंच कासेवर गोचीड चिकटलेले असतात. गोचीड रोज हळूहळू जनावरांच्या शरीरातील रक्ताचं शोषण करतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊन जनावर कोणत्याही आजाराला सहज बळी पडतं. हे चिवट गोचीड रोगप्रसार करणाऱ्या रक्तातील जीवाणू विषाणूंचा प्रसार करतात. त्यामुळे जनावरे एक पेशी परजीवीला बळी पडतात. जनावरांना ताप येतो. या गोचिडाच्या चाव्यामुळे होणाऱ्या तापाला गोचीड ताप असंही म्हणतात. गोचिडाद्वारे अनेक एकपेशी परजीवींचा प्रसार होतो. शारीरिक वाढ खुंटून जनावर बारीक दिसतं. दुधाळ जनावरांच्या दूध उत्पादनात लक्षणीय घट होते. गोचिडांचा प्रादुर्भाव हा वातावरणातील पोषक तापमान आणि आर्द्रतेवर अवलंबून असतो. त्यांना विशिष्ट प्रकारच्या यजमानाची आवश्यकता नसते. गोचीड कोणालाही चावा घेतात. काही गोचीड त्यांच्या जीवनकाळातील सर्व अवस्था एकाच जनावरावर तर काही वेगवेगळ्या जनावरांवर पूर्ण करतात. गोचिडाने चावा घेतलेल्या भागामध्ये जनावरांच्या जीवाणूंच्या प्रादुर्भावामुळे दुखापत होते. एक मादी गोचीड एका दिवसामध्ये शून्य पूर्णांक पाच ते दोन मिली रक्त शोषते. त्यामुळे जनावरांमध्ये अशक्तपणा येऊन त्यांना ॲनिमिया होतो. तसंच रोगप्रतिकारक शक्तीही जास्त प्रमाणात कमी होते. गोचिडांचं पूर्ण नियंत्रण होण्यासाठी फक्त जनावरांच्या अंगावर औषध लावून चालणार नाही, तर जनावरांचा गोठा देखील स्वच्छ आणि कोरडा ठेवावा. गोठा सिमेंट कॉन्क्रीटचा असेल तर त्यामध्ये पडलेल्या भेगा सिमेंटने भरून घ्याव्यात, कारण अशा भागात गोचीड सहज लपून बसतात आणि अंडी घालतात. त्यामुळे गोठ्यातील भेगा किंवा छिद्र लिपून घ्यावीत. निरुपयोगी चारा जाळून टाकल्यामुळे गोचिडाच्या सर्व अवस्था नाहीशा होण्यास मदत होते. जनावरांच्या गोठ्यामध्ये तज्ज्ञांच्या सल्ल्यानं कीटकनाशकाची फवारणी करावी. याशिवाय जैविक पद्धतीने गोचिडांचं नियंत्रण करायचं असेल तर आले, तुळस, कडुनिंबाची पानं, हळद पावडर प्रत्येकी वीस ग्रॅम घेऊन यामध्ये सीताफळाच्या बिया एकत्रितपणे चांगल्या बारीक करून दोनशे पन्नास मिली कडुनिंबाच्या तेलात उकळावं. हे तेल थंड झाल्यावर तयार मिश्रण जनावरांच्या शरीराला लावावं. या पद्धतीने गोचिडांचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं.